आधीच्या लेक्चरमध्ये आपण computer म्हणजे काय, त्याचे पार्ट्स, जनरेशन, कॉम्प्युटरचे प्रकार पाहिले. आज आपण कॉम्प्युटरला लागणारे हार्डवेअर म्हणजेच इनपुट आउटपुट डिव्हायसेस पाहूया. हार्डवेअर म्हणजेच कॉम्प्युटरचे असे डिव्हायसेस जे आपण पाहू शकतो, हाताळू शकतो, स्पर्श करू शकतो, जे सॉफ्टवेअर चालवण्यासाठी आपल्याला आवश्यक असतात, गरजेचे असतात. संगणक चालवण्यासाठी इनपुट आणि आउटपुट दोन्ही डिव्हायसेसची आवश्यकता असते. सेकंडरी स्टोरेज पण लागतात, पण आज आपण या सेशनमध्ये इनपुट आणि आउटपुट input devices बघूयात. यांनाच आपण डिव्हायसेस असं म्हणतो, मराठीमध्ये उपकरणं असं म्हणतात. या डिव्हायसेसच्या साहाय्याने आपण एखादी कृती किंवा ॲक्शन करतो, याला आपण input devices असं म्हणतो. एखादी कृती आणि ॲक्शन म्हणजेच काय, कॉम्प्युटरला आपल्याला काही सूचना द्यायच्या आहेत, मग ह्या सूचना आपण इनपुट डिव्हाइस थ्रू देतो आणि आउटपुट मात्र दुसरे डिव्हाइस देतात. मग हे इनपुट चालवणारे डिव्हायसेस कुठले, किंवा आपण जे कॉम्प्युटरला सूचना सांगणार आहोत किंवा जे काही काम करून घेणार आहोत, जी काही कृती करून घेणार आहोत, मग ही कुणाकडनं करून घेतली जाते? मग हे असे कुठले डिव्हायसेस आहेत की जे इनपुटच्या माध्यमातून आपण कॉम्प्युटरला इनपुट देऊ शकतो. उदाहरणार्थ आता आपल्याला टायपिंग करायचं आहे किंवा मॉनिटरवरचा कर्सर हलवायचा आहे किंवा पूर्ण PC access करायचा आहे आपल्याला, मग हे आपण कुठल्या डिव्हायसेस थ्रू करू शकतो? keyboard आणि माऊस या दोन डिव्हाइस आपल्याला शक्यतो करून आपण जास्त वापर करतो डेली बेसिसवरती. keyboard आणि माऊस हे दोन डिव्हायसेस गरजेचे आहेत, ज्याच्याशिवाय आपण computer हे करू शकत नाही. आता हे आपल्याला जे काही दिसेल, जे काही आपण टायपिंग करणार आहोत किंवा जे काही कर्सर हलवतो जो दिसतो आपल्याला, हे आउटपुट मात्र कोण दाखवेल आपल्याला? मॉनिटर दाखवेल. म्हणजेच मॉनिटर हे आउटपुटचं काम करतो, keyboard आणि माऊस हे इनपुटचं काम करतील. आउटपुट डिव्हायसेस आपण नंतर पाहूयात. आता आपण सर्वात पहिले input devices पाहूयात. संगणकाला सूचना देण्यासाठी सर्वात महत्त्वाचे दोन घटक म्हणजेच keyboard आणि माऊस. मग आउटपुट मात्र कोण देतो? मॉनिटर देतो. तर हेच आपल्याला डिव्हायसेस बघायचे आहेत. input devices संगणकाला ज्याच्या माध्यमातून माहिती किंवा आज्ञा दिली जाते अशाच डिव्हाइसला input devices म्हणतात. सुरुवातीला सांगितलंच गेलेले, पुन्हा एकदा सांगते. संगणकाला ज्या साधनांच्या माध्यमातून किंवा ज्या डिव्हाइसेसच्या माध्यमातून आपण माहिती देतो किंवा आज्ञा दिली जाते किंवा काही ते काम करण्यासाठी सांगितलं जातं, ज्या डिव्हाइस थ्रू सांगितलं जातं त्या डिव्हाइसना input devices म्हणतात. हे डिव्हाइसेस संगणकाला इनपुट प्रदान करतात. सर्वसामान्य आपण keyboard आणि माऊस वापरतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. कीबोर्डवरच्या कीज वापरतो, माऊस क्लिक करण्यासाठी वगैरे वापरतो. तर हे आपण input devices बघूयात आपण एक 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 एक. Keyboard, mouse, scanner, digital camera ही सगळी इनपुट डिव्हाइस म्हणून ओळखली जातात. आपण एक एक डिव्हाइसेस बघूयात.
ही लिस्ट आहे इनपुट डिव्हायसेसची. सगळ्यात पहिला आपण keyboard तर आता मेन्शन केलंच, माऊससुद्धा बघितला, पण माऊस हा पॉइंटिंग डिव्हाइसमध्ये मोडतो. पॉइंटिंग डिव्हाइस म्हणजे ज्या डिव्हाइसने आपण पॉइंट करतो, माऊसने आपण पॉइंटिंग करतो, लेफ्ट बटन वापरतो, राईट बटन क्लिक करतो, म्हणजेच पॉइंट करतो. Mouse, touch screen, joystick, stylus हे सर्व पॉइंटिंग डिव्हाइसेसमध्ये येतात. जॉयस्टिक हा गेम खेळण्यासाठी जास्त पॉप्युलर असा डिव्हाइस आहे. टचस्क्रीन, टचपॅड आपण लॅपटॉपला वापरतो. स्टायलस, लाईट पेन हे पूर्वी मोबाईल ज्यावेळेस नवीन आले त्यावेळेस पेन वापरायचे क्लिकिंगसाठी वगैरे, तर ते त्यावेळेस होते. ते स्टायलस आणि लाईट पेन हे पॉइंटिंग डिव्हाइसमध्येच मोडतात. पुढचा डिव्हाइस बघूयात आपण इनपुटचा, जो आहे स्कॅनर. स्कॅनर हा इनपुट डिव्हाइस आहे. आता स्कॅनरमध्ये ऑप्टिकल स्कॅनर येतात, कार्ड रीडर्स येतात, बारकोड रीडर्स येतात, character and mark recognition devices येतात. ऑप्टिकल स्कॅनर बघूयात. ऑफिसेसमध्ये, शाळांमध्ये एखादा फॉर्म स्कॅन करावा लागतो, त्यावरचा फोटो घ्यावा लागतो, साईन घ्यावी लागते, तर असे फॉर्म्स स्कॅन करावे लागतात. जसं आपण एखाद्या मार्कशीटचा फोटो काढून घेतो, आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढून घेतो, एवढंच की फॉर्म काय केले जातात, स्कॅनर थ्रू स्कॅन केले जातात आणि त्यावरची जी माहिती लागणार आहे, फोटो लागतो किंवा साईन लागते, ती क्रॉप करून वापरली जाते. ही स्कॅनरच्या थ्रू स्कॅन केली जाते, ते म्हणजे ऑप्टिकल स्कॅनर्स. इथे मी तुम्हाला इमेज दाखवते स्कॅनरची. हा अशा पद्धतीचा स्कॅनर असतो. हा या स्कॅनरमध्ये जे काही आपण पेपर टाकला जाईल तो स्कॅन होतो आणि मग आपल्याला त्याच्यातलं काय क्रॉप करून घ्यायचं ते आपण क्रॉप करून ती माहिती सेव्ह करून घेऊ शकतो त्या फॉर्मची. तर तो स्कॅनर हा इनपुट डिव्हाइस आहे. अशाच पद्धतीने पुढचा स्कॅनर जो असेल तो म्हणजे कार्ड रीडर्स. पहा, तुम्ही ज्यावेळेस ATM सेंटरवरती जाता, तुम्ही कार्ड पुटअप करता त्या मशीनमध्ये. ज्यावेळेस कार्ड पुटअप करता ती मशीन त्या कार्डवरची माहिती वाचते, रीड करते. मग ते हे कोण करतं, तर हे कार्ड रीडर्स करतात. त्याच्यानंतर बारकोड रीडर्ससुद्धा आहेत. बारकोड रीडर्स तुम्ही जर साई सुपर मार्केटमध्ये जर गेलात किंवा डीमार्टमध्ये जर गेलात तर ते तिथले जे ऑपरेटर असतात तर ते काही हे किंमत वगैरे एक टाकत बसत नाहीत कीबोर्डनी. त्या वस्तूंवरचा कोड कॅच केला जातो, त्या वस्तूचं नाव ॲटोमॅटिक तिथे पुटअप होतो. फक्त तुम्ही किती क्वांटिटी घेतली ते फक्त ते इनपुट करत राहतात, बाकी त्यांना काहीही माहिती टाकायची गरज नसते. आजकाल बारकोड रीडर्स हे एक्झाम पेपर्सवरती सुद्धा असतात. जे काही कोड असतो तो फक्त तो बारकोड रीडर्सच वाचतो. तर हे आहेत बारकोड रीडर्स, हे देखील एक प्रकारचे स्कॅनरचंच काम करतात.
त्याच्यानंतर आहेत character and mark recognition devices, MICR, magnetic ink character recognition device, MICR. हा फक्त आणि फक्त बँकेमध्येच वापरला जातो. का? तर चेकवरती एक कोड असतो, तो कोड ओळखण्याचं काम किंवा तो कोड स्कॅन करण्याचं काम हा MICR device करतो, MICR. पुढचा डिव्हाइस आहे कॅरेक्टर आणि मार्क रिकग्नायझेशनचा OCR, म्हणजेच ऑप्टिकल कॅरेक्टर रिकग्नायझेशन. एखाद्या वस्तूंवरचा किंवा एखाद्याचा कॅरेक्टर ओळखण्याचं काम हा डिव्हाइस करतो. जसंच की कार्ड रीडर्स, बारकोड रीडर्स हे त्याच्यावरचं स्कॅनर्स आहेत वापरले जाणारे. त्याच्यानंतर OMR हा एक डिव्हाइस आहे. हा ऑप्टिकल मार्क रिकग्नायझेशन, मार्किंग केलेलं आहे की नाही, कुठे केलं आहे, कुठे नाही केलं आहे, हे डिव्हाइसेस ओळखण्याचं काम कोण करेल तर OMR. पूर्वी ज्यावेळेस एक्झाम व्हायच्या, हा OCR device आहे. पेपर्स MCQसाठी 4 ऑप्शन्स असायचे, त्यातला गोल जो आन्सर बरोबर आहे त्याला गोल फिलअप करावा लागायचा. तर ते कुणी फिलअप केलं आहे का, कुणी नाही फिलअप केले का, कोणाचा गोल बाहेर जातो, मग हे ह्या डिव्हाइस थ्रू चेकअप केलं जातं. तर हा कुठला डिव्हाइस आहे? OCR, optical character recognition. MICR बँकांमध्येच वापरलं जातं, OMR आहे आणि OCR आहे. हे सगळे character and mark recognition devices आहेत. हे सगळे स्कॅनर्समध्येच येतात, स्कॅन केले जातं आणि मग माहिती आपल्याला मिळते त्याच्यावरची. त्याच्यानंतर पुढचा इनपुट डिव्हाइस आहे तो म्हणजे image capturing device. Image capture कोण करतं तर कॅमेरे करतात. मग कॅमेरे आजकाल डिजिटल कॅमेरे आहेत, CCTV camera आहे, वेब कॅमेरा आहे. आजकाल आपण फॉर्म ज्यावेळेस भरायला जातो किंवा एखादं डॉक्युमेंट ज्यावेळेस काढायला जातो त्यावेळेस आपले फोटो काढले जातात, तर ते वेब कॅमेरा थ्रू काढले जातात. CCTV camera आपण ऑफिसेसमध्ये लावतो किंवा याच्यामध्ये लावतो आणि CCTV camera हा इनपुट घेतो आणि आउटपुट मात्र मॉनिटरवरती दिसतं, त्यामुळे कॅमेरे हे इनपुटमध्ये येतील. त्याच्यानंतर लास्ट इनपुट डिव्हाइस आहे तो म्हणजे ऑडिओ इनपुट डिव्हाइस. याच्यामध्ये फक्त आणि फक्त माईक येईल, मायक्रोफोन येईल. मायक्रोफोन पहा, इथं मी मायक्रोफोन दिलाय, माईक ज्याच्या थ्रू आवाज कॅप्चर होतो आणि आवाज बाहेर कुठून पडतो तर स्पीकर थ्रू बाहेर पडतो, त्यामुळे स्पीकर हा आउटपुट डिव्हाइसमध्ये मोडला जाईल. लक्षात ठेवा, ऑडिओ इनपुट डिव्हाइसमध्ये माईक येईल म्हणजेच मायक्रोफोन येईल. तर हे होते सगळे इनपुट डिव्हाइसेस. पुन्हा एकदा इनपुट डिव्हाइसेसकडे लक्ष देऊयात. सगळ्यात महत्त्वाचा इनपुट डिव्हाइस म्हणजे keyboard आणि माऊस. पण माऊस हा कशामध्ये येतो? पॉइंटिंग डिव्हाइसमध्ये येतो. माऊस, टच स्क्रीन, जॉयस्टिक आणि स्टायलस हे पॉइंटिंग डिव्हाइस आहेत. सगळे इमेजेस मी इथं दिलेले आहेत तुम्हाला. माऊस सगळ्यांना माहिती आहे, माऊसला 3 बटन्स असतात, एक लेफ्ट क्लिक, एक राईट क्लिक आणि स्क्रोलिंगसाठी. तुम्हाला पेज स्क्रोल करायचं असेल, पटकन वर खाली मूव्ह करायचं असेल तर तुम्ही स्क्रोल करू शकता. लेफ्ट क्लिक जर एखाद्या फोल्डरमध्ये ते डबल क्लिक करायचं असेल तर राईट क्लिक आपल्याला शॉर्टकट वापरण्यासाठी आपण मुवमेंट करतो. अशा पद्धतीने माऊस वापरला जातो. बारकोड रीडर्स, वॉन्ड रीडर्स म्हणून सुद्धा ओळखले जातात. त्याच्यानंतर जॉयस्टिक गेम खेळण्यासाठी पॉप्युलर असा डिव्हाइस आहे. त्याच्यानंतर स्कॅनर बघितला, स्कॅनर हा सुद्धा एक प्रकारचा इनपुट डिव्हाइसच आहे. ट्रॅकबॉल हा सुद्धा इनपुट डिव्हाइस आहे. लाईट पेन, स्टायलस हा सुद्धा इनपुट डिव्हाइस आहे. Okay, thank you.